नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, प्रेशर कुकरमध्ये तुम्ही पास्ता बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते. हे शरीराला धोकादायक ठरू शकते. त्यामुळे पास्ता नेहमी कढईतच बनवावा. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 2, चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये थोडेसे चिमूटभर मीठ गरम करून घ्या. त्यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला अजिबात चिटकणार नाही. आषाढ स्पेशल प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 3, बिर्याणी बनवताना त्यात खडे मसाले वापरू नये, कारण खडे मसाले दाताखाली आल्यावर त्याची एक वेगळीच चव लागते आणि काही जणांना हे आवडत नाही. म्हणून खडे मसाले बारीक पावडर करून वापरावे. तर बिर्याणी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 4, अगदी हॉटेलमध्ये भेटतात अगदी तसेच हॉटेलसारखे छोले मसाला बनवण्यासाठी छोलेला छान रंग यावा यासाठी काबुली चना शिजवताना त्यामध्ये चहा पावडर उकळून ते पाणी गाळून त्यामध्ये टाकावे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 6, गुळाची पोळी बनवताना ती जास्त जाड किंवा जास्त पातळ पण लाटू नयेत. फार पातळ जर पोळ्या लाटल्या असतील तर आतील सारण बाहेर येऊन ते तव्याला चिटकण्याची शक्यता दाट असते. अत्यंत उपयोगी येईल अशी खास टीप नंबर 6, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस हे समप्रमाणात घेऊन ते हलकेसे भाजून घ्या आणि त्याची पावडर करून ठेवा आणि रोज सकाळी उठल्याबरोबर म्हणजेच अनुशापोटी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा घ्या. यामुळे तुमचे वजन कमी व्हायला लागेल. जर तुम्हाला पण तुमचे वजन कमी करायचे असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 7, सूपमध्ये किसलेल्या बारीक चिरलेल्या भाज्या, उकडलेले नूडल्स, मोड आणून शिजलेली कडधान्य वगैरे टाकून तुम्ही सूपची चव आणखीन वाढवू शकता. तर यामुळे तुमचं पोटभरही होते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 8, जर तुम्ही गव्हाच्या चपात्या बनवताना त्यात थोडे बेसन पीठ मिसळावे व चपाती बनवावी, यामुळे तुमचे पोट मजबूत राहते. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त अशी टीप नंबर 9, दररोज दुपारच्या जेवणानंतर ताक पिल्याने जेवणाचे पचन लवकर होते व ताक पिल्याने आपलं आरोग्य देखील चांगले राहते.
प्रत्येक सुगरणीच्या व प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 10. लहान मुले चपाती खायला नको म्हणत असतील तर अशा वेळी काय करायचं, हा जर प्रश्न पडला असेल तर अशा वेळी वेगळ्या पद्धतीने पोळी लाटून तव्यावर एक चमचाभर तेल घालावे आणि थोडंसं मीठ वरतून भुरभुरावं, चपाती भाजून घ्यावी. यामुळे मुले चपाती आवडीने खातील. एकदा चपाती बनवताना ही टीप तुम्ही नक्की करून बघा. साधी सोपी पण कामी येईल अशी टीप नंबर 11. सुके खोबरे छान बारीक कापता यावे म्हणून खोबरे चिरण्यापूर्वी 15 मिनिटे गरम पाण्यात भिजत घाला. यामुळे खोबरे खूप छान नरम असे होते आणि पटकन आपल्याला चिरता देखील येते. अतिशय खास टीप नंबर 12. लोणी काढताना हात चिकट होऊ नये यासाठी लोणी काढायच्या आधी हाताला गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ म्हणजे तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते पीठ हाताला लावून हात स्वच्छ धुवावेत. यामुळे लोणी हाताला अजिबात चिटकत नाही. अतिशय खास टीप नंबर 13. फ्रीजमध्ये कोणताही गरम पदार्थ कधीच ठेवू नये, पण जर कधी ठेवावाच लागला तर अशा वेळी त्याखाली प्लेट ठेवावी, म्हणजे फ्रीजचा ग्लास यामुळे खराब होत नाही. अतिशय उपयुक्त टीप नंबर 14. गोड भजी बनवताना भजीचे मिश्रण पाण्यामध्ये न बनवता दूध घालून बनवा. यामुळे भजी खूप जास्त चविष्ट अशी होईल. साधी सोपी पण दररोज लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 15. आंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका, कारण जास्त वेळ पाण्याच्या संपर्कात देखील राहू नका. यामुळे त्वचा कोरडी पडते व आंघोळीसाठी शक्यतो कोमट पाणी वापरा. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 16. व्हिनेगरसुद्धा तवा स्वच्छ करण्यासाठी चांगला ऑप्शन आहे. त्यासाठी तवा थोडा गरम करावा, तव्यावर लिंबू घासावे. त्यानंतर तवा जास्त काळा जर पडलेला असेल तर त्या काळा पडलेल्या ठिकाणी व्हिनेगर व मीठ टाकावे आणि लिंबाने पुन्हा एकदा तवा घासावा. 1 मिनिटामध्ये तवा चमकताना दिसेल. तर तवा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 17. नेलपेंट खराब होऊ नये किंवा कोरडी होऊ नये यासाठी नेहमी ती फ्रीजमध्ये ठेवावी आणि त्यामध्ये 1 ते 2 ज्वारीचे दाणे देखील टाकावेत. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या नवशिक्या मुलींसाठी खास टीप नंबर 18. भाजी किंवा काहीही तळताना तुम्हाला कन्फ्युजन होते का की आधी कांदा त्यामध्ये घालावा की लसूण घालावा?
असे असल्यास लक्षात ठेवा, लसूण आणि कांदा एकत्र कधीच त्यामध्ये घालू नका. कांद्याला शिजायला हा जास्त वेळ लागतो आणि लवकर शिजतो. दोन्ही एकत्र टाकल्यास लसूण जळू शकतो. तर कोणतीही भाजी बनवताना किंवा भाजीची फोडणी करताना तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 19, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळ त्या मोकळ्या हवेमध्ये फिरा. टीप नंबर 20, मसूर डाळ जास्तीत जास्त खा, यामुळे पोटाच्या आजारापासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण पोटाच्या समस्या असतील तर ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 21, गॅस सिलेंडरजवळ देवघर ठेवू नये, नाहीतर गॅस चालू असतो आणि आपण देवाजवळ दिवा लावतो. अशा वेळेस गॅस आगीच्या संपर्कामध्ये येतो आणि ते धोकादायक असते, म्हणून सिलेंडरजवळ ठेवणे टाळावे. अत्यंत महत्त्वाची ही टीप तुमच्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. टीप नंबर 22, खोकला असल्यास अडुळशाचा पानाचा रस घ्यावा, याने तुम्हाला आराम मिळेल. अतिशय खास टीप नंबर 23, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. तर लवकर बरे होण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 24, लहान मुलांसाठी खिचडी बनवताना त्यात वरून पालक टाकावा आणि वरून तूप घालावं, यामुळे खिचडी खूप जास्त पौष्टिक होते. तर लहान मुलांसाठी खिचडी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.